नमस्कार, बातमीपत्र सगळ्यांचं स्वागत आणि बातमी अमरावतीमधून पाहूया. तिवसा तहसीलवर काँग्रेसचा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय. यशोमती ठाकूरांचा यावेळी आक्रमक इशारा पाहायला मिळतोय. तिवसा तालुक्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या नुकसान आणि सरकारच्या दुर्लक्षित धोरणाचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे तिवसा तहसील कार्यालयावरती भव्य असा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी केलं आहे. या आंदोलनामध्ये तालुकाभरातील शेकडो शेतकरी ट्रॅक्टरसह सहभागी झाल्याचं हे चित्र पाहायला मिळतंय. हा मोर्चा सकाळी 11 वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी स्थळावरून सुरू झाला आणि घोषणाबाजी करत तिवसा तहसील कार्यालयावर पोहोचला. या आंदोलनात शेतकऱ्यांनी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांचा तीव्र असा निषेध केलाय. यावेळी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं आहे. नेमक्या शेतकऱ्यांच्या सरकारकडे कुठल्या कुठल्या मागण्या आहेत पाहूया. तिवसा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट 50,000 पर्यंत नुकसान भरपाई द्यावी, फळबाग उत्पादक शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळण्यात यावी, शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणाऱ्या सरकारला हे केवळ इशारा आहे, वेळेत मदत न मिळाल्यास काँग्रेस रस्त्यावर उतरेल असा इशाराही यशोमती ठाकूर यांनी सरकारवर केला.
हे शेतकऱ्यांनी केलं आणि मला इथं त्यांनी बोलवलं. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनने काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. तुमच्यापाशी 2 हेक्टर असेल तर 1 हेक्टरचे पैसे भेटते, 5 हेक्टर असेल तर 2 हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतकं आरडाओरडा करत बोलत होते, सात बारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही. एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरकं करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका. 1 रुपयाचा पीक विमा होता, इलेक्शनच्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं गिडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाता मारतायत. तुम्ही बघा आता आता जर शेतकऱ्यांना यायले मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेला आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरासा. पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. हिरा फडणवीस, हिरा मुख्यमंत्री, मी मुख्य, याले तोड त्याले फोड, मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही. काय तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आम्हा आमच्या पाठीत खंजीर खुपसता जमते. शेतकऱ्याला मदत द्या, 10 मासांत मदत द्या, नाही तर खुर्ची खाली करा. शेतकऱ्याची कर्जमाफी.